आज आपण बघतो आहे बघा सुंदर अशी खणाची कलश साडी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येकजण बघा गुरुवार करतं, तर त्यासाठी सुंदर अशी कळशाची सजावट केली जाते. महालक्ष्मी अशी सुंदर रूप तिला दिले जाते महालक्ष्मीचे. तर बघा सुंदर अशी साडी आज आपण खणाची बघणार आहोत. पटकन होते, अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होते साडी. तर एकदम साधी सोपी साडी आहे, तर आज आपण बघणार आहोत. चला वेळ न लावता लगेच बघूया कशी केली आहे ती तयार. तर इथे बघा मी खणाचा कपडा घेतलेला आहे. उंची त्याची बघा मी साडेआठ इंच घेतलेली आहे आणि लांबी त्याची बत्तीस इंच घेतलेली आहे. तसं तुमचं तांब्या किंवा कलश असेल ना, किंवा छोटी कळशी पण ठेवतात तांब्याची, तर त्यानुसार तुम्ही ती साईज वाईज घ्या. मी फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा बाजूने आपल्याला शिलाई मारून घेऊया पहिला आपण. दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता त्याला बघा असे प्लेट्स मा प्लेट्स असे तयार करून बघा त्याला शिलाई मारत जायचे आहे. तुम्हाला जर असं डायरेक्ट जमत नसेल तर तुम्ही असे प्लेट्स ला म्हणजे असे तयार करून इस्त्रीने इस्त्री त्याच्यावर फिरवून तुम्ही पिनअप करून नंतर पण तुम्ही शिलाई मारू शकता. हे बघा हे असे त्याला प्लेट्स करून त्याला शिलाई मारत जायचे आहे. साडीला बघा सुंदर असे प्लेट्स मारून छान त्याला बघा मी प्रेस करून घेतलेला आहे, इस्त्री फिरवून घेतलेले आहे त्या प्लेट्सवर. तर बघा खूप छान असे मोराच्या पंखासारखे ते असे छान असं पसरलेलं आहे बघा, आणि किती सुंदर ते साडी तयार झालेली आहे. आणि आत्ता वरती आपल्याला बघा त्याला एक पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर पट्टी बघा आपली अडीच इंचाची आहे आणि रुंदीला तेवढीच बत्तीस इंच घेतलेली आहे. साडीचा मध्यभाग काढून घ्यायचा, पट्टीचा पण मध्यभाग काढायचा आहे आणि ते दोन्ही टिकमार्क केलेले आहे ना आपण, ते एकत्र असे ठेवून त्याला आपल्याला शिलाई मारायची आहे. हे बघा त्याचे एकत्र ठेवायचे आणि शिलाई मारायची आहे. शिलाई मारून त्याला असे पायपिंग करून घ्यायचे आहे पूर्ण ह्याला.
पूर्ण पायपिंग केली ना की त्याची फिनिशिंग खूप छान येते आणि जेव्हा आपण कलशला साडी घालतो ना तेव्हा ते अजून छान सुंदर दिसते. तर बघा ती पट्टी घेतलेली आहे आपण, त्याला पण दोन्ही बाजूनी शिलाई मारून घेतलेली आहे हे बघा. आणि आता उलट्या साईडने शिलाई आपण मारलेली आहे. आता बघा सरळ करून पट्टी बघा तीन दोन असे फोल्ड करायचे आहे, तीन दोन दोन बाजूनी फोल्ड करायचे आहेत आणि एक असा मधून फोल्ड करायचा आहे. या पायपिंगला ना तीन फोल्डिंगचे पायपिंग असं बोललं जातं. त्याची फिलिंग फिनिशिंग खूप छान येते. बघा तुम्हीच किती छान सुंदर असं ते प्लेट्स त्याचे तयार होतात आणि फिनिशिंग पण खूप सुंदर येते. तर बघा आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण तयार करा कलश साडी, घरच्या घरी मस्त अशी तयार होते. आता ही मला ऑर्डरची आहे म्हणून मी म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तर बघा कसं व्यवस्थित फोल्ड करते आहे, तसंच तुम्ही पण करा, म्हणजे कलर साडी खूप छान अशी तयार होईल. पूर्ण याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा पूर्ण एंडपर्यंत मारून घ्यायची आहे. बघा किती सुंदर आपली कलर साडी तयार झालेली आहे. आणि त्याच्यावर थोडं इस्त्री फिरवून घ्यायची, प्रेस करून घ्यायचं, त्याच्याने अजून छान त्याला लूक येतो. आणि जेव्हा आपण कलशला साडी घालतो ना तेव्हा ते छान असं मोराच्या पिसाऱ्यासारखं ते फुललं जातं. कशी वाटली मग तुम्हाला ही मार्गशीर्ष गुरुवारची साडी? तुम्ही पण नक्की शिवून बघा. आणि बघा आता मी कलशला साडी घालत आहे तर किती मस्त ती दिसते आहे बघा. आणि आपण तर पूर्ण देवी अशी तयार केली ना मुकुट वगैरे घालून, तर त्याचा लूक अजून खूप भारी येतो, खूप सुंदर दिसते. एकदम साधी सिंपल आपण साडी मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. तर कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्या निऱ्या पण बघा किती सुंदर आलेल्या आहेत. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण अशी साडी तयार करून बघा घरच्या घरी. कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. Thank you.